shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहेत गुरुपौर्णिमा. जी पौर्णिमा आषाढ महिन्यामध्ये येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. यावर्षी गुरुपौर्णिमेला अतिशय दुर्मिळ योगायोग निर्माण झालेला आहे. गुरुवार हा आपल्या गुरूंना समर्पित असणारा दिवस आणि याच दिवशी ही गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचे पूजन केल्याने आध्यात्मिक प्रगती होते असे मानले जाते. या दिवशी गुरूंचा आशीर्वाद घेतल्याने जीवनातील अडचणी दूर होतात आणि योग्य मार्गावर चालण्यास मदत मिळते. तसेच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा देखील केली जाते, ज्यामुळे आपल्या घरात सुख आणि समृद्धी येत असते. आषाढ महिन्यातील गुरुपौर्णिमेला व्रत करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी जर स्त्रियांनी व्रत केले तर तिच्या मुलाबाळांचे कल्याण होते. मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या देखील दूर होतात. तसेच या दिवशी दान केल्याने कुंडलीतील ग्रहदोष आणि पितृदोष देखील दूर होतात. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत किंवा त्यांची आठवण करून त्यांचे स्मरण करावे. आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचा आशीर्वाद असणे हे खूप महत्त्वाचे आहे. गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वर वाचू शकत नाही. आणि म्हणून गुरूंचा वरदहस्त आपल्यावरती असणं खूप गरजेचं असतं. गुरूंमुळे आपल्याला योग्य मार्ग मिळतो, ज्ञानाची प्राप्ती होते, यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी ह्या देखील दूर होत असतात. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा उपासना उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 33 वर्ष धन धान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाहीत. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे.
gurupornima ही गुरुवारी 10 जुलैला आहेत, तर या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला काही वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण केल्या जातात. अन्नपूर्णा देवी ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची देवी आहे, जी अन्न आणि पोषणाची देवी मानली जाते. तिला पार्वतीचे रूप मानले जाते आणि पौर्णिमेला तिची पूजा केल्याने घरात अन्नधान्याची कमतरता भासत नाही. जर गुरुपौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण केली तर घरात सुख, समृद्धी आणि समाधान मिळत असते. तसेच या दिवशी ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण केली तर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढत असते. आपल्या कुटुंबातील सदस्यांचं आरोग्य हे चांगले राहते आणि घरात आनंदी वातावरण निर्माण होते. आणि म्हणून तुम्ही आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नक्कीच पाहिली असेल. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच माता पार्वती आहेत. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्णा देवी करत असते. म्हणून दररोज तिची पूजा आपल्या घरामध्ये करावे असे आपले धर्मशास्त्र सांगत असते. परंतु दररोज आपल्याला तिची पूजा करणं शक्य होत नाही, म्हणून किमान पौर्णिमेला तरी तिची विशेष पूजा करावी. आपल्याकडे जेव्हा मुलीचे लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतात, त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी. ज्या घरात ती जाईल त्या घरात ती अन्नपूर्णा मातेच्या स्वरूपात जावी. त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये. ती जो काही स्वयंपाक करेल त्यात रुची यावी, त्या खाल्लेल्या अन्नातून बाधा होऊ नये किंवा घरातून अन्नधान्य वाया जाऊ नये, यासाठी आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये जर अन्नधान्य टिकत नसेल, अन्नधान्य जास्त प्रमाणामध्ये वाया जात असेल, खाल्लेल्या अन्नातून बाधा होत असेल किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही जर घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, तर तुम्ही हा उपाय गुरुपौर्णिमेला आवर्जून करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या गुरूंची मूर्ती असेल म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
उपाय करण्यासाठी सर्वप्रथम अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही ताम्हणामध्ये तुम्हाला ठेवायची आहेत आणि यानंतर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्य नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्रच तुम्हाला पठण करायचं आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहेत. एक वाटी घ्यायची आहेत किंवा एक खोलगट प्लेट घ्यायची आहेत. त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना अखंड घ्या, कुठेही तुटलेले फुटलेले असे घेऊ नका. अखंड तांदूळ तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ तुम्हाला हळद आणि कुंकू टाकून लाल पिवळ्या अक्षता तुम्हाला बनवायच्या आहेत, म्हणजे लाल पिवळे तांदूळ तुम्हाला बनवायचे आहेत. यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हाताने ते तांदूळ घ्यायचे आहेत आणि अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहेत. हे अर्पण करत असताना सुद्धा ओम अन्नपूर्णा देव्य नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्रच तुम्हाला पठण करायचं आहे. हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहे की तिच्या खांद्यांपर्यंत येतील एवढे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत, म्हणजेच त्या अक्षर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर 1 रुपयाचा एक नाणं तुम्हाला त्या अक्षतावरती ठेवायचं आहे त्या प्लेटमध्ये. यानंतर अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावायचं आहे. त्या 1 रुपयाच्या नाण्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ववळून घ्यायची आहेत. लाल फुलं असतील तर फुलं अर्पण करायची आहेत. ही संपूर्ण पूजा तुमच्या देवघरामध्ये करून झाल्यानंतर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेऊन तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या किचनवरती गॅस शेगडीवरती एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन आवर्जून द्यायच्या आहेत. हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती वळून घ्यायचे आहेत आणि तिथे तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून तिथे सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या स्वयंपाकघरामध्येच जो ईशान्य कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर तशीच त्या तांदळामध्ये म्हणजेच लाल पिवळ्या रंगाच्या अक्षतांमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. ज्या लाल पिवळ्या रंगाच्या तांदळामध्ये आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली होती तर ते तांदूळ तुम्हाला काढून घ्यायचे आहेत आणि त्यातील थोडेसे तांदूळ हे तुम्हाला तुळशीच्या मुळाजवळ टाकायचे आहेत आणि थोडेसे तांदूळ हे पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. जे 1 रुपयाचं एक नाणं असणार आहे तर ते तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे, ते तुम्हाला कधीही खर्च करायचं नाहीत. हे नाणं जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला कधीही पैसा धनसंपत्तीची कमतरता भासणार नाही. यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती एका प्लेटमध्ये ठेवून तिच्यावर तुम्हाला पांढरे तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि पांढऱ्या तांदळामध्येच ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहेत.
तर अशा पद्धतीने तुम्हाला अन्नपूर्णा मातेची पूजा जी आहे तर ती गुरुपौर्णिमेला करायची आहे. जर तुम्ही ही पूजा केली तर तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घेऊ शकतात. तुमच्या घरामध्ये कधीही धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाहीत आणि अन्नपूर्णा मातेची तुमच्यावर सदैव कृपा राहील. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहते त्या घरात सदैव लक्ष्मी वास करत असते, तिथे स्वतःहून लक्ष्मी प्रवेश करत असते आणि म्हणून आपल्याला कधीही कशाचीही कमतरता जाणवत नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला व्रत करणं शक्य झाले तर आवर्जून तुम्ही व्रत करा, कारण या आषाढी पौर्णिमेला व्रताला खूप महत्त्व आहे. यामुळे आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर ते देखील दूर होतात आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल की या पौर्णिमेला अनेक जण व्रत करत असतात. तसेच जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल, सतत तिला दवाखाना चालू असेल किंवा एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल, किरकिर करत असेल, अगदी कोणत्याही गोष्टीवर तिची चिडचिड होत असेल तर अशा व्यक्तींनी या गुरुपौर्णिमेच्या दिवशी चंद्रप्रकाशामध्ये 15 मिनिटे आवर्जून उभे राहा. यामुळे बघा त्यांच्यामध्ये जी काही नकारात्मकता आहेत तर ती निघून जाते, त्यांचा चिडचिडेपणा हा कमी होतो किंवा जी लोकं आजारी आहेत तर ते देखील बरे व्हायला सुरुवात होतात. म्हणून घरामध्ये असा कोणी व्यक्ती असेल तर हा उपाय नक्की करायला सांगा. त्याचबरोबर ज्यांना दृष्टी कमी आहे, दिसत नाही, तर अशा व्यक्तींनी या गुरुपौर्णिमेच्या दिवशी चंद्राकडे एक टक पहा, यामुळे दृष्टी जी आहे तर ती आपली चांगली होते. तर असे छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला या आषाढ पौर्णिमेला म्हणजेच गुरुपौर्णिमेला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.